शिवकन्या, मला कदर आला या भांडणाचा. काऊन भांडत राहती तू? हा, राती बी तू मला झोपात शिव्या देत होती बरं.
अहो सोनूज पप्पा, मी तुम्हाला झोपा शिव्या नव्हते देत.
देत होती तू मला शिव्या.
अहो सोनूज पप्पा, मी तुम्हाला खरं सांगते, मी तुम्हाला झोपा शिव्या नव्हते देत.
खाय बरं मायची शपथ.
तुमच्या माईची शपथ, मी तुम्हाला झोपा शिव्या नव्हते देत.
तोय मायची खाय.
बरं, माझ्या मायची शपथ, मी तुम्हाला झोपात शिव्या नव्हते देत.
शिवकन्या, तो मायची शपथ खाल्ली, पण मी तुला खरं सांगतो, तू मला झोपात शिव्या देत होती. सांग, तू मला शिव्या दिल्या का नाही सांग. तो शिव्या दिल्या मला.
अहो सोनूज पप्पा, मी कुठं म्हणलं की मी तुम्हाला शिव्या नाही दिल्या म्हणून? दिल्या मी तुम्हाला शिव्या, पण तेव्हा मी जागीच होते, झोपलेले नव्हते.
पण तू मला नको भांडू ना शिवकन्या, मला कटाळा आला या भांडणाचा. हा, नको भांडा जाऊन तुम्हाला.
अहो सोनूज पप्पा, मी तुमच्या संग लग्न केले तर तुम्हालाच भांडण ना, कशा जरेल जाऊन भांडण. हा सोनूज पप्पा.